सोलापूर शहरात बेकायदेशीर अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी, नागरिकांची गैरसोय आणि सार्वजनिक जागांवरील अडथळे वाढत चालले असून याबाबत महापालिकेकडे सातत्याने तक्रारी प्राप्त होत आहेत. याच पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्तांच्या स्पष्ट आदेशानुसार अतिक्रमण विभागाने सोलापूर शहर अतिक्रमणमुक्त करण्यासाठी कडक पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. आज शुक्रवार तीस जानेवारी रोजी विजापूर रोडवरील I T I परिसरात मोठी व धडक कारवाई राबवण्यात आली. यापूर्वी संबंधित अतिक्रमणधारकांना नोटीस देऊन अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र तरीही अतिक्रमणे न हटवल्याने महापालिकेने जेसीबीच्या साहाय्याने थेट कारवाई करत चाळीस ते पन्नास बेकायदेशीर खोके जागेवरच जमीनदोस्त केले. या कारवाई दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अतिक्रमण हटवताना काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलीस व महापालिका कर्मचाऱ्यांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवली. ही कारवाई अतिक्रमण विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की सोलापूर शहरातील सार्वजनिक रस्ते, पदपथ आणि मोकळ्या जागांवरील अतिक्रमणे कोणत्याही परिस्थितीत खपवून घेतली जाणार नाहीत. महापालिकेने नागरिकांना आवाहन केले आहे की स्वेच्छेने अतिक्रमणे काढून घ्यावीत, अन्यथा पुढील काळात सोलापूर शहरातील विविध भागात अशीच कठोर कारवाई करण्यात येणार आहे.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डी डी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.